श्रावणात स्त्रियांनी या गोष्टी केल्याच पाहिजेत आणि या चुका टाळल्याच पाहिजेत. नमस्कार मित्रांनो, श्रावण महिन्यात स्त्रियांनी कराव्यात अशा गोष्टी त्यांना सुख, शांती, समाधान मिळते. श्रावणात स्त्रियांनी या गोष्टी केल्याच पाहिजेत आणि या काही चुका टाळल्याच पाहिजेत. त्यातले पहिल्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्रावण महिन्यात दररोज भगवान शंकरांची भक्ती भावाने पूजा करावी. यामुळे मन शांत राहतं आणि घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. नंबर 2 आहे, प्रत्येक सोमवारी उपवास ठेवून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. यामुळे पूर्ण संचय वाढतो आणि इच्छा पूर्ण होतात. नंबर 3, श्रावण महिन्यात नेहमी स्वच्छ, पवित्र आणि साधे कपडे परिधान करावे. हे शुद्धतेचे प्रतीक मानले जाते. नंबर 4, रोज घरात दिवा लावून मंत्रपठण, शिवस्तोत्र किंवा हर हर महादेव म्हणणं शुभ मानले जाते. यामुळे वातावरण शांत व पवित्र राहते. 5, शक्य असेल तर प्रत्येक सोमवारी शिवमंदिरात जावं आणि बेलपान, दूध अर्पण करून शिवचरणी मनोभावे नतमस्तक व्हावे. 6, श्रावण महिन्यात हिरवा रंग शुभ मानला जातो. त्यामुळे हरतालिकेच्या पूजेसाठी आणि इतर वेळी हिरवा रंग परिधान करणं उत्तम मानलं जातं. 7, वृद्ध वडीलधारी व्यक्ती आणि आईवडिलांची सेवा करावी. त्याचा आशीर्वाद हेच खऱ्या भक्तीचे फळ असते. 8, उपवास करताना केवळ शरीराला त्रास देणे नाही तर मनाने संयम ठेवणं महत्त्वाचं असतं. पाण्याची सुविधा देणं हे श्रावणात फार पुण्यकारक मानला जातो. 10, घरात दररोज तुळशीला पाणी घालून तिची पूजा केली तर घरात समाधान आणि सौख्य नांदते. 11, जर कोणावर चुकून राग काढला गेला असेल किंवा वाईट बोललं गेलं तर त्याची माफी मागावीच खरी पूजा आहे. 12, पूजा करताना बेल, पान, दूध, गंगाजल यांचा योग्य आणि श्रद्धेने उपयोग करावा. चुकीचे किंवा दूषित पदार्थ टाळावेत. 13, घरात शांतता ठेवणे हेच खऱ्या श्रावण व्रताचं लक्षण आहे. वाद, भांडण यापासून दूर राहणं हेच उचित आहे. 14, बोलताना नेहमी गोड बोला व रागावर नियंत्रण ठेवा. वाणीवर संयम हीच खरी साधना आहे. 15, मला चांगले विचार, भक्तिभाव ठेवून प्रत्येक कार्य करावे. श्रावण महिन्यात अंतःकरण शुद्ध असणं फार महत्त्वाचं आहे. आता पाहूयात श्रावण महिन्यात स्त्रियांनी कोणत्या चुका करू नयेत. पहिली चूक म्हणजे मासिक पाळीच्या काळात शिवलिंगाला स्पर्श करणं किंवा पूजा करणे टाळावे. यामुळे धार्मिक शुचिता राखली जाते. 2, श्रावण महिन्यात मांसाहार, मद्यपान आणि तामसी आहाराचा पूर्णपणे त्याग करावा. तो अध्यात्मासाठी अडथळा ठरतो. 3, शक्यतो काळा रंग वापरू नये, कारण तो अशुभतेचा आणि नकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते. 4, दुसऱ्यांविषयी तक्रार, चुगली किंवा वाईट बोलणं हे श्रावणात टाळावे, कारण हे पुण्य कमी करतं. 5, शिवलिंगावर कधीही कुंकू, तुळस किंवा फाटलेले बेलपत्र वाहू नये. यामुळे पूजा निष्फळ होऊ शकते. 6, उपवास व्रत करताना केवळ बाहेरून पूजा न करता मनातून श्रद्धा ठेवावी, खोटेपणा ठेवू नये. 7, कोणालाही वाईट बोलणं, अपशब्द वापरणे किंवा त्रास देणे यापासून श्रावणात विशेषतः दूर राहावं.
8. मंदिरात जाताना अतिभडक आकर्षक कपडे घालणारा टाळावे. साधेपणा आणि नम्रता हेच योग्य आहे. 9. वडीलधाऱ्यांची, पतीची किंवा घरातल्या मोठ्यांची अवहेलना करणं टाळावे. यामुळे घरात अशांती निर्माण होते. 10. खोटं बोलणं, फसवणूक करणं किंवा कपट करणे हे श्रावण महिन्यात मोठे पाप मानले जाते. 11. पूजा करत असताना TV, mobile यांच्यामध्ये लक्ष देणे टाळावे. पूजेमध्ये मग्न मन एकाग्र असावे. 12. व्रत केवळ समाजात दाखवण्यासाठी करू नये, तर ते आत्मशुद्धीसाठी करावे. यातच खरा लाभ आहे. 13. स्त्रियांमध्ये स्पर्धा, द्वेष किंवा तिरस्कार ठेवण्यात आला. मैत्री भाव आणि प्रेम पसरावे. 14. आळस, उशिरा किंवा विसरामुळे पूजा चुकवू नये. नियमितता हीच खरी भक्तीची ओळख आहे. 16. मंत्रजप किंवा शिवपूजा करताना दुसरी कामं करणं टाळा. मन पूर्णपणे भक्तीत गुंतले पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.